संगमनेर शहरामध्ये पंच्याऐंशी लाख रुपये खर्चून उभारलेल्या योगभवनाच्या तयार झालेल्या इमारतीची पाहणी शिवसेनेचे माजी खासदार सदाशिव लोखंडे यांनी करत अपूर्ण असलेल्या कामाबाबत ठेकेदाराला योग्य त्या सूचना केल्या आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये पराभव झाला, मात्र पराभवाने खचून न जाता शिवसेनेचे माजी खासदार सदाशिव लोखंडे यांनी मतदारसंघात आल्यानंतर आपल्या माध्यमातून मंजूर झालेले विकास कामे सुरू आहेत. त्याचाच एक भाग म्हणून संगमनेर शहरामधील गणेशनगर भागात त्यांच्या निधीमधून मंजूर झालेले आणि संगमनेर नगरपालिकेच्या अंतर्गत विशेष बाब म्हणून सुमारे पंच्याऐंशी लाख रुपये खर्चून योगभवन उभारण्यात आलं आहे. योगभवनाच्या इमारतीच्या बांधकामाची पाहणी करण्यासाठी माजी खासदार सदाशिव लोखंडे संगमनेरमध्ये आले होते. या योगभवनाची पाहणी केल्यानंतर त्यांनी अपूर्ण राहिलेल्या कामाविषयी आणि चांगले दर्जेदार काम करण्याविषयी ठेकेदार आर डी थोरात यांना सूचनाही केल्या आहेत. याप्रसंगी त्यांच्यासमवेत शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख बाजीराव दराडे, जिल्हा संघटक विठ्ठलराव घोरपडे, किसान सेना जिल्हाध्यक्ष रावसाहेब रहाणे, अल्पसंख्याक जिल्हा प्रमुख सोमनाथ भालेराव, तालुका प्रमुख रमेश काळे, राजेंद्र सोनवणे, माजी शहर प्रमुख दिनेश फटांगरे, अंकुश रहाणे यांच्यासह ठेकेदार आर डी थोरात आणि शिवसेनेचे पदाधिकारी हजर होते.
शहरामध्ये कोरोनाच्या काळामध्ये अनेक जे सिनियर सिटीजन होते, वयस्कर होते, त्यांना योगा संदर्भात जे मंगल कार्यालय असायचे तिथे मंगल कार्यालय बुक झाल्यानंतर त्या योग साधन जो काम मुलं असतील, महिला असतील, त्यांना बोलायचे आम्हाला दोन दिवस बुक झालं, तुमची व्यवस्था करता येणार नाही. म्हणून मी त्या काळामध्ये माझ्या डोक्यामध्ये अशी कल्पना आली, पूर्ण नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये एक योग भवनाच्या रूपाने सर्वांना सिनियर सिटीजन असेल, महिला असेल, युवक असेल, त्यांना हेल्थ केअर करण्याच्या संदर्भात आधुनिक पद्धतीचं योग भवन या ठिकाणी निर्माण केलं पाहिजे. त्यानुसार आम्ही पंच्याऐंशी लाख रुपये ह्या योग भवनला विशेष बाब म्हणून आम्ही देण्यात आले. आज मला वाटते लोकसभेच्या अगोदरच हे काम चालू व्हायला पाहिजे होतं, पण लेट झालं. तरी पण हे श्रीराम संगमनेरच्या जनतेसाठी एक नवीन वैभव आणि ह्या ठिकाणी आरोग्याच्या संदर्भात उत्तम सोय ह्या संगमनेरकरांना होईल. मला दोन्ही निवडणुकीमध्ये ह्या तालुक्याने आणि गावाने सर्वांनी प्रेमाने मतदान केलेलं आहे आणि हे योग भवनच्या रूपाने महिला, सिनियर सिटीजन, मुलं यांचा उपयोग चांगला केला आहे.
एस एन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.